श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मीन राशीचे साप्ताहिक राशी भविष्य तेरा ऑक्टोबर ते एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या आठवड्यात मीन राशीचे जातक त्यांच्या आर्थिक बाबी, आरोग्य आणि आंतरिक समाधानावर लक्ष केंद्रित करतील. तुमच्या व्यक्तिमत्वात आशावाद आणि सकारात्मकता दिसून येईल. आठवड्याच्या मध्यात सूर्य सतरा ऑक्टोबरला तुमच्या आठव्या स्थानात प्रवेश करत आहे, ज्यामुळे आर्थिक बाबीमध्ये किंवा वारसा हक्काच्या कामामध्ये स्पष्टता येईल. दुसरीकडे शनी तुमच्या बाराव्या स्थानात असल्याने तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवण्याची आणि आध्यात्मिक साधनेवर भर देण्याची गरज आहे. दिवाळीच्या पूर्वतयारीमुळे तुमचा उत्साह वाढेल आणि तुम्ही भविष्यातील योजनांना कल्पकतेने सुरुवात कराल. सोमवार तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे मिथुन. कौटुंबिक सुख, मालमत्ता आणि घरांच्या कामासाठी उत्तम दिवस. सुखस्थानातील चंद्रामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. तुम्ही घरासाठी नवीन वस्तू खरेदी कराल. कौटुंबिक बाबींवर लक्ष केंद्रित करा. अहोई अष्टमीमुळे संततीच्या कल्याणासाठी केलेले उपाय शुभ ठरतील. मालमत्तेशी संबंधित जुने वाद सामंजस्याने सोडवा. मंगळवार चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे कर्क. प्रेम, सर्जनशीलता आणि नवीन कल्पनांसाठी उत्तम दिवस. प्रेमस्थानातील चंद्रामुळे प्रेमसंबंधात गोडवा येईल आणि सर्जनशील कामामध्ये यश मिळेल. विद्यार्थी अभ्यासात चांगले लक्ष देतील. गुरु धनुस्थानात असल्याने तुमचा आशावाद आणि बुद्धिमत्ता तुम्हाला चांगले निर्णय घेण्यास मदत करेल. बुधवार पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास कर्कच राहील. कलात्मक आणि बौद्धिक कार्यासाठी सर्वोत्तम. पुष्य नक्षत्राच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या बुद्धीला आणि सर्जनशीलतेला स्थिरता मिळेल. शिक्षण आणि संशोधन करणाऱ्यांसाठी हा दिवस उत्कृष्ट आहे. मुलांकडून चांगली बातमी मिळेल. तुमच्या आंतरिक विचारावर आणि कल्पनावर विश्वास ठेवून काम करा. गुरुवार सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे कर्क. भावनात्मक निर्णय घेणे टाळा. कलात्मक कामासाठी योग्य दिवस. आश्लेषा नक्षत्राचा प्रभाव तुमच्या भावनात्मक स्तरावर थोडा गुंतागुंत निर्माण करू शकतो. सतरा ऑक्टोबरला सूर्य तुमच्या आठव्या स्थानात प्रवेश करत आहे, त्यामुळे आजपासूनच आर्थिक व्यवहार आणि गुंतवणुकीत सावधानगिरी बाळगा. शुक्रवार सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रमा एकादशी आणि वसुबारस. त्या दिवशी चंद्ररास आहे सिंह. नोकरी, आरोग्य आणि स्पर्धेत विजय मिळवण्यासाठी उत्तम.
सहाव्या स्थानातील चंद्रामुळे तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी मेहनत कराल आणि प्रतिस्पर्धकावर विजय मिळवाल. सूर्य आठव्या स्थानात आल्याने वारसा हक्काचे किंवा अनपेक्षित आर्थिक लाभाचे योग्य आहेत. रमा एकादशीमुळे आध्यात्मिक आणि वसुबारसमुळे कौटुंबिक समृद्धी येईल. शनिवार अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस धनत्रयोदशी धनतेरस. चंद्ररास आहे सिंह. नोकरीत यश आणि आरोग्याच्या नियमांचे पालन करा. धनत्रयोदशीचा हा दिवस तुमच्यासाठी आर्थिक स्थिरता आणि आरोग्य घेऊन येत आहे. मंगळ लाभस्थानात आणि सूर्य आठव्या स्थानात असल्याने गुंतवणूक किंवा विमा संबंधित कामामध्ये शुभ परिणाम मिळतील. धन्वंतरीच्या कृपेने आरोग्य चांगले राहील. या दिवशी काही नवीन वस्तूंची खरेदी करणे शुभ ठरेल. कर्ज फेडण्यासाठी आणि प्रतिस्पर्धकावर विजय मिळवण्यासाठी उत्तम दिवस. मेहनतीचे फळ मिळेल. कामाच्या ताणामुळे थकवा जाणवेल. संतुलित आहार घ्या. रविवार एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे कन्या. भागीदारीचे संबंध आणि वैवाहिक जीवनावर लक्ष केंद्रित करा. दिवाळीच्या पूर्वसंध्येला तुम्ही कौटुंबिक आणि सामाजिक उत्सवात व्यस्त असाल. सातव्या स्थानातील चंद्रामुळे तुमच्या जोडीदारासोबतचे किंवा भागीदारासोबतचे संबंध सुधारतील. संवादात स्पष्टता आणि सामंजस्य ठेवा. भागीदारीच्या व्यवसायात उत्कृष्ट यश मिळेल. व्यावसायिक करार फायदेशीर ठरेल. वैवाहिक जीवनात आनंद आणि सुसंवाद राहील. मानसिक शांतता मिळेल. एकूणच या आठवड्यामध्ये व्यवसाय व करिअरच्या दृष्टीने शुक्र आणि चंद्र यामुळे तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी मेहनत कराल आणि प्रतिस्पर्धेवर विजय मिळवाल. तुमच्या सर्जनशील विचारांना चांगला प्रतिसाद मिळेल. उद्योगाच्या दृष्टीने मंगळ लाभस्थानात असल्याने व्यवसायातून तुम्हाला चांगला आर्थिक लाभ होईल. भागीदारीतील निर्णय घेताना शांतता आणि सहानुभूती ठेवा. नवीन तांत्रिक किंवा सेवा आधारित व्यवसायात गुंतवणूक करणे फायदेशीर ठरू शकते. आर्थिक स्थितीच्या दृष्टीने मंगळ लाभस्थानात आणि गुरु तनुस्थानात असल्याने आर्थिक आवक उत्कृष्ट राहील. सतरा ऑक्टोबर नंतर सूर्य आठव्या स्थानात असल्याने अनपेक्षित लाभ, वारसा हक्काचे धन किंवा विमा संबंधित लाभ होऊ शकतो. तुमचा स्वामी शनी व्ययस्थानात असल्याने अनावश्यक खर्च आणि गरज नसलेल्या वस्तूंची खरेदी टाळा. धार्मिक कार्य आणि प्रवासावर खर्च होऊ शकतो. विवाहित लोकांनी विवाहस्थानातील चंद्र एकोणीस ऑक्टोबर सूर्यबुधाचा प्रभाव तुमच्या संबंधांना मजबूत करेल. जोडीदाराच्या आरोग्याची किंवा आर्थिक बाबींची काळजी घ्या. प्रेमस्थानातील चंद्र चौदा ते सोळा ऑक्टोबरला तुम्हाला प्रेमसंबंधात भावनात्मकरित्या सुरक्षता देईल. तुमचा कल्पक आणि संवेदनशील स्वभाव तुमच्या जोडीदाराला आकर्षण देईल. सुखस्थानातील चंद्रामुळे तेरा ऑक्टोबरला घरात आनंद आणि शांतता राहील. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी आणि मित्रांसाठी वेळ द्याल. तुमचा सेवाभावी स्वभाव सामाजिक वर्तुळात आदर मिळवून देईल. सामाजिक कार्यामध्ये आणि धार्मिक उत्सवामध्ये तुमचा सक्रिय सहभाग असेल. आरोग्याच्या दृष्टीने ह्या आठवड्यामध्ये शुक्र सहाव्या स्थानात असल्याने पाय, पचन संस्था किंवा किडनी संबंधित समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. धन्वंतरी जयंतीला अठरा ऑक्टोबरला नियमित ध्यान आणि आहार यावर लक्ष केंद्रित करा. गुरु तुमच्या राशीत असल्याने सकारात्मकता तुम्हाला शारीरिक आणि मानसिक बळ देईल. या आठवड्यातील काही उपाय. रोज सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. यामुळे सकारात्मकता आणि ज्ञान वाढेल. दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला आणि ओम शम शनैश्वराय नमः या मंत्राचा जप केल्यास खर्चावर नियंत्रण राहील. घराच्या उत्तर पूर्व ईशान्य दिशेतील जागा स्वच्छ करा आणि तिथे हळद किंवा पिवळ्या रंगाची वस्तू ठेवा. अठरा ऑक्टोबरला लक्ष्मीची पूजा उत्तर दिशेला तोंड करून करा. गरजू लोकांना पिवळे वस्त्र किंवा चणे डाळ दान केल्यास उत्तम फळ मिळेल. या आठवड्यातील शुभ रंग आहेत पिवळा, सोनेरी आणि हिरवा. शुभ अंक आहेत तीन, सात. शुभ दिशा आहेत उत्तर पूर्व आणि पश्चिम. तुमची संवेदनशीलता आणि कल्पना शक्ती तुमचे सामर्थ्य आहे. या आठवड्यात तुमच्या आंतरिक आवाजावर विश्वास ठेवा. आर्थिक बाबीमध्ये स्पष्टता आणि आरोग्यात शिस्त ठेवा. दिवाळीचा काळ तुमच्यासाठी सकारात्मक बदल घेऊन येत आहे. तुम्ही तुमच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित कराल. भागीदारीत आणि आर्थिक व्यवहारात सावधानगिरी बाळगा. नवीन संधींना स्वीकारा आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी वेळ द्या. तुमचा हा आठवडा शुभ जावो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना व कुटुंबांना व्हिडिओ शेअर करा. पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.